नमस्कार, आपण पाहत आहात जी एस नाईन न्यूज. गेल्या सहा दिवसांपासून अंतरवाली सराटी येथे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे आमरण उपोषण सुरू आहे. याची शासनाने दखल घ्यावी त्यासाठी औरंगाबाद जिल्हा व शहर यांच्या वतीने ब्रिज चौक, जालना रोड, जिजाऊ चौक येथे प्राथमिक स्वरूपात भव्य रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी सुरेश वाकडे पाटील, बुलंद छावाचे प्रदेश सचिव सतीश वेताळ, सुनील कोटकर, प्राध्यापक गणपत म्हस्के सर, निलेश ढवळे, बाबासाहेब डांगे, विनोद बगळे, नितीन कदम, रवींद्र वाटोळे, अशोक वाहक, निवृत्ती मंगेश शिंदे, निलेश शिंदे, रवींद्र वाटोळे व मराठा समाजसेवक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी विनोद बगळे.